नमस्कार. महायुतीच्या संभाव्य उमेदवाराची यादी, कुणाला संधी कुणाला डच्चू, आतली बातमी आली बाहेर. पहा तुमच्या मतदारसंघात काय असेल. लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा आता कधीही होऊ शकते. या निवडणुकीला कोणाकोणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसभेच्या 48 जागावर कोणाकोणाला उमेदवारी द्यावी यासाठी प्रत्येक पक्षाच्या गोटात जोरदार खलबतं आत्तापर्यंत झाली आहेत. कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाला डच्चू दिला जाणार याची उत्सुकता आता सर्वांनाच असताना महायुतीची संभाव्य यादी बाहेर आली आहे. प्रसिद्धी माध्यमात झळकलेल्या यादीनुसार उत्तर मुंबई विनोद तावडे किंवा पियुष गोयल, ईशान्य मुंबई मनोज कोटक, उत्तर मध्य मुंबई येथे पूनम महाजनांच्या नावाची शक्यता आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळू शकते. सातारा मतदारसंघातून उदयनराजेंच्या नावाची शक्यता आहे. चंद्रपूर सुधीर मुनगंटीवार किंवा अशोक जीवतोडे, छत्रपती संभाजीनगर भागवत कराड किंवा अतुल सावे, पुणे मुरलीधर मोहोळ, धुळे प्रदीप दिघावकर, नांदेड प्रताप पाटील चिखलीकर, जालना रावसाहेब दानवे, अकोला संजय धोत्रे, नागपूर नितीन गडकरी, नंदुरबार विजयकुमार गावित किंवा हिना गावित. पालघरमधून राजेंद्र गावितांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे, तर रावेरमधून रक्षा खडसे किंवा केतकी पाटील, शिर्डीमधून मात्र रामदास आठवलेंना भाजप तिकीट देऊ शकते. सोलापूरच्या जागेबाबत किती चर्चा असली तरी येथे अमर साबळे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. भंडारा गोंदिया सुनील मेंढे, गडचिरोली चिमूर अशोक नेते, भिवंडी कपिल पाटील, सांगली संजय काका पाटील, दिंडोरी डॉक्टर भारती पवार, धाराशिव बसवराज पाटील किंवा बसवराज मंगरुळे, अमरावती नवनीत राणा भाजपकडून लढू शकतात. अहमदनगरमधून सुजय विखे पाटील यांचे हे उमेदवार असू शकतात. शिंदेंच्या शिवसेनेचेही काही उमेदवार निश्चित झाल्याची माहिती आहे. यामध्ये दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, मावळमधून श्रीरंग बारणे, वाशिम यवतमाळमधून संजय राठोड, नाशिक हेमंत गोडसे, बुलढाणा प्रतापराव जाधव, हातकणंगले धैर्यशील माने, हिंगोलीतून हेमंत पाटलांची शक्यता आहे, तर वर्धा रामदास तडस, रामटेकमधून कृपाल तुमाने यांच्या नावाची शक्यता आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या गोटात सातत्याने चर्चासत्र घडून येत आहेत. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची आता जागा वाटपाबाबत होत असलेली चर्चा आता अंतिम टप्प्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या गोटात घडणाऱ्या घडामोडींची सातत्यानं माहिती समोर येत होती. भाजप प्रणित NDAने इंडिया आघाडीच्या आधी बाजी मारत लोकसभेच्या देशातील 197 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे.
पण यामध्ये महाराष्ट्राच्या जागांचा समावेश नाही. त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीतून कोणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न गुलदस्त्यात होता. पण आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या संभाव्य उमेदवाराची यादी प्रसारमाध्यमातून बाहेर आली आहे. कृपया अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, लाईक शेअर देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.